नमस्कार मंडळी. घरात कधी कधी भाजीपाला नसतो आणि काय करावं असा खरंच प्रश्न पडतो आणि म्हणून आपण आज डाळ कांदा बनवूया. अगदी पटकन होणारा. गरम पॅनमध्ये तेल घेऊया. तेल गरम झालेलं आहे. जिरे मोहरी घालूया. हिंग, हळद, करपू द्यायची नाही हळद, कांदा उभा चिरलेला. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा परतून झालाय छान. कांदा लसूण चटणी घालतोय आता ह्याच्यात. जर असं परतायचं की लगेचच डाळ घालायची, करपू नाही द्यायचं. ही मसुराची डाळ मी अर्धा तास भिजवून घातली आहे. पण समजा खूप गडबड असेल ना, तर त्यावेळेला नाही जरी तुम्ही भिजवली तरी सुद्धा चालते, कारण ही डाळ पटकन शिजते. मग अशा वेळेला काय करायचं की थोडंसं पाणी जास्ती घालायचं आणि जास्ती वेळ शिजवायची. आता याच्यामध्ये तुम्ही लसूण पेस्ट वगैरे घालू शकता, आवडत असेल तर, काही हरकत नाही आहे, छानच लागतं. डाळ परतून घेऊया छान. डाळ छान परतून झाली आहे, मीठ घालूया, खोबरं, ओलं खोबरं. डाळ थोडीशी शिजण्यासाठी पाणी थोडंसं. मंद गॅसवर झाकून ठेवूया जरा. डाळ छान शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे कच्चं तेल आहे, कच्चं तेल घालायचं आहे. ह्याचा एक वेगळाच स्वाद मस्त लागतो म्हणून घालायचं. आता सर्विंग बाउलमध्ये काढूया. पटकन होणारा आपला झणझणीत असा डाळ कांदा तयार आहे. वेळेकाईला डब्यालाही नेऊ शकता तुम्ही. आणि आज नवीन नवीन छान छान रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. घरचं खाणं याची आरोग्याचं लेणं.